नमस्कार, माझे नाव प्रांजली गजानन वाघ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पोखरी नुसती. माझ्या नाटकाचे नाव आहे श्यामला हवाय कृष्ण यातील एक प्रसंग. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. अगं ऐकलंस का? श्याम उठला का झोपेतून? श्याम उठ, बाबा बघ काय म्हणतायत. श्याम उठ ना गाढवा, काय करावं या कार्ट्याला, शाळेत काय तुझा बाप जाईल? श्याम उठ ना, सूर्य बघ कसा डोक्यावर आलाय. आता उठतोस का घालू तुझ्या फेकाडातला? उठ, कुठपर्यंत पसरणार? रात्री टीव्ही पाहत बसायचं आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायचं. उठा महाराज उठा, तोंड धुवा, आंघोळ करा, चहा घ्या, शाळेत जा, जाताना एका बाजूने जा, अभ्यास करा, गृहपाठ करा, शिकवणीला जा, मंडईत जा, सामान आणा, पुन्हा अभ्यास करा. सकाळी सकाळी तोंड पसरायला काय झालं? आई मला की नाही एक स्वप्न पडलं. अय्या, कसलं स्वप्न पडलं माझ्या बाळाला? स्वप्नात की नाही तू झालीस हडळ आणि मी रे तुम्ही झालात राक्षस. तुम्ही दोघे जण हातात अभ्यासाचा आसूड घेऊन माझ्या पाठीमागे लागलात. मी पुढे तुम्ही मागे, मी पुढे तुम्ही मागे. आता शांत नाही बसलास तर मागे पुढे नाही, सरळ वर पाठवील. नेहमी पूजेत व्यक्ती आहे. चल उठ आणि आई सांगते ते कर. चला आता आई मला तोंड धुवायला शिकवणार. पाहिलंच पाहिलंच तुझं कार्ट किती माजलंय ते. श्याम तुझ्या वयात असताना ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली, तुला साधं तुझं नाव लिहिता येत नाही, कमाल आहे. त्याचे वडील बुद्धिमान होते. गाढवा तुझ्या वयात असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, तुला साधी तुझ्या अभ्यासाची शपथ घेता येत नाही. त्याला जिजामातासारखी आई असावी लागते. गधड्या, आम्हाला शहाणपणा शिकवतोस, आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच रा- रागवतो ना. प्रेमानं का नाही सांगत, रागवतो का? आमचे आई वडील आम्हाला रागवत होते म्हणून आम्ही तुम्हाला रागवतो. म्हणजे बाबा लहानपणी तुम्ही सुद्धा गुंडच होता. गाढव कुठलचा. बाबा बाबा मला हा गणिताचा प्रमेय समजावून सांगा ना. अरे रे, ठीक जेवू तरी द्या रे, धड जेवता सुद्धा येत नाही. हा कोणता गणिताचा प्रमेय आहे ते मी तुला रात्री समजावून सांगतो. आई आई मला हा गणिताचा प्रमेय समजावून सांग ना. श्याम तुला माहिती ना मला ऑफिसला जायचंय, मला वेळ होतोय, मला डब्बा बांधायचाय, मी तुला नाही समजावून सांगू शकत हा प्रमेय आता, मी पण रात्री समजावतो. चल झालं का ग? हो आलेच. आणि हो श्याम, तुझा मागच्या वर्षी प्रथम सत्रात नंबर हुकलाय, या वर्षी येणाऱ्या द्वितीय सत्रात तुझा पहिला नंबर आला पाहिजे. तुला बा- बाकीच्या फालतू गोष्टी कमी करा आणि अभ्यासाकडे लक्ष दे. तुला आम्ही जे नाही ते देऊ, शिकवणी, क्लासेस, गाईड संपूर्ण देऊ, काही पण, पण तू यावेळेस हवा ते नंबर वन.
बंटी, श्याम, मांजर दूध पेल, दूध उतरून ठेवा आणि शेजारच्या काकूजवळ चाबी द्या, अभ्यास करा. हो हो हो. बंटी, श्याम, मांजर दूध पेल, दूध उतरून ठेवा, शेजारच्या काकूजवळ चाबी द्या आणि अभ्यास करा. बघ ना ग बंटी, आपले आई बाबा आपल्यावर किती ओझं टाकतात ना अभ्यासाचं. हो रे दादा, पण तू जिद्द धरलीस ना म्हणून तुझं कोणतंही काम पूर्ण होणारच. मी जिद्द तर धरलीच ग, पण आई सांगून गेली की तुझा यावेळेस प्रथम द्वितीय सत्रात नंबर आलाच पाहिजे. हो येणारच, त्यात काय, तू हुशार आहेस वर्गातून. नाही ग, पण ती संध्या किती हुशार आहे, तिचा जर यावेळेस आला तर आई मला खूप रागवेल. नाही तसं काय नाही, जाऊ दे, चर्चा करत नाही बसायचं, आता आपण अभ्यासच करत बसू. धन्यवाद.